जे मनात रुजतं ते जेव्हा शब्दातून उमटतं, जे मनात रुजतं ते जेव्हा शब्दातून उमटतं ते कसं ताजं वाटतं. जे मनात रुजतं ते जेव्हा शब्दातून उमटतं ते कसं ताजं वाटतं. द्वीदल रुजून नुकत्याच उमललेल्या कोवळ्या पालवीसारखं. जे मनात रुजतं ते जेव्हा शब्दातून उमटतं ते कसं ताजं वाटतं. द्वीदल रुजून नुकत्याच उमललेल्या कोवळ्या पालवीसारखं. आणि जे मनावर थोपवलं जातं, आणि जे मनावर थोपवलं जातं तेही सुशोभित करून मांडता येतं. जे मनावर थोपवलं जातं तेही सुशोभित करून मांडता येतं. दिसतंही छान, ते शोभेला बरं असतं. जे मनावर थोपवलं जातं, जे मनावर थोपवलं जातं तेही सुशोभित करून मांडता येतं. दिसतंही छान, ते शोभेला बरं असतं. इकेबाना किंवा रचलेल्या फ्लॉवरपॉटसारखं. पाणी मारुन फ्रेश ठेवावं एवढंच त्याचं आयुष्य. पार्टीत तसेच श्रीमंताघरी ते खपूनही जातं, कारण पार्टीच्या दुसऱ्या दिवशी कचराकुंडी व आयुष्य यांची किंमत सारखीच असते. तसं तर बाटलीतुनही दूध पिऊन भूक भागते. तसं तर बाटलीतुनही दूध पिऊन भूक भागते, पण आपल्यासाठी पान्हा फुटलेल्या दुधाची चव. तसं तर बाटलीतूनही दूध पिऊन भूक भागते, पण आपल्यासाठी पान्हा फुटलेल्या दुधाची चव भुकेपेक्षाही सरस असते. कारण जगवण्यावरचे प्रेम, कारण जगवण्यावरचे प्रेम भाडोत्री मिळत नसते. लिखाणाचा पान्हा असा असतो, जे मनात रुजतं ते जेव्हा शब्दातून उमटतं ते कसं ताजं वाटतं. द्वीदल रुजून नुकत्याच उमललेल्या कोवळ्या पालवीसारखं. तसं तर बाटलीतूनही दूध पिऊन भूक भागते, पण आपल्यासाठी पान्हा फुटलेल्या दुधाची चव भुकेपेक्षाही सरस असते. कारण जगवण्यावरचे प्रेम, कारण जगवण्यावरचे प्रेम भाडोत्री मिळत नसते.